आल्या दिवशी Madha Loksabha मतदारसंघाबद्दल वेगवेगळ्या गोष्टी समोर येत आहे, वेगवेगळ्या चर्चा समोर येत आहे. अशामध्ये sharad pawar कोणतीही भूमिका स्पष्टपणे पुढे मांडत नाहीत असंही बोललं जात आहे. तर दुसरीकडं sharad pawar हे आपले डाव टाकतायत आणि ते डाव आता यशस्वी होणार आणि यामध्ये महायुती अडकली जाणार असंही बोललं जात आहे. पण नेमकं इथलं समीकरण काय आहे आणि खरंच इतकी महत्त्वाची ही जागा आहे का, याबद्दलही चर्चा सुरू आहे. आता या मतदारसंघाचा विचार केला तर याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे, पण याचा काय परिणाम होऊ शकतो, याच्यामध्ये काय राजकीय गणित आहेत, sharad pawar यांच्यासाठी हा मतदारसंघ इतका का महत्त्वाचा आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता Madha Loksabha मतदारसंघाचा विचार करताना दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ पंढरपूरमधून वेगळा झाला, म्हणजे नव्यानं निर्म-, त्याची निर्मिती झाली. आता याचा विचार केला तर तेव्हा आप-, sharad pawar हे स्वतः उभे राहिले होते आणि मोठी, अ, टक्कर त्यांनी दिली होती, साहजिकच ते जिंकून आले होते. आता या मतदारसंघाचं जर आपण पाहिलं तर एक जे वर्चस्व आहे किंवा या मतदारसंघाचं जे, अ, क्षेत्र आहे त्यामध्ये, अ, बहुतेक सहा विधानसभा येतात. यामध्ये चार ह्या सोलापूरमध्ये तर दोन सातारामध्ये येतात. आता एकूण समीकरण पाहिलं तर सोलापूरचं हे, अ, काँग्रेसचं आहे, म्हणजे तिथं काँग्रेसचा प्रभाव होता, पण आता भाजपाचा प्रभाव हळूहळू यायला लागलाय. पुन्हा येता, पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व तिथं वाढणार आहे असं दिसतं. तर इकडं सातारा, साताराबद्दलही बरंच काही, अ, राजकीय वळणं मा-, खालीवर होत आहेत, राजकीय घडामोडी होत आहेत. आता ह्या दोन्ही मतदारसंघ म्हणजे ह्या दोन्हीचा जि-, जिल्ह्यांचा विचार केला तर कुठेतरी एक, अ, वेगळा प्रभाव या मतदारसंघाचा पडतो. साहजिकच, अ, माढ्याची जागा जर हातात आली तर सोलापूर आणि सातारा सारखा जिल्हाही एक कुठेतरी आपल्या बाजूने वळवता येतो, एक मोठं संघटन तिथून निर्माण करता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे madha आणि बारामती याचं एक वेगळं समीकरण आहे. आता जो उमेदवार सहसा माढाचा असतो किंवा जिंकून येतो त्याचं एक वर्चस्व बारामती क्षेत्रातही पाहायला मिळतं असंही बोललं जातं. आता ते किती सत्य आहे, त्यात किती तथ्य आहे याबद्दल स्पष्टता नसली तरी इथून नेहमीच राष्ट्रवादीचा उमेदवार कुठे ना कुठे अधिक प्रमाणात, आ, निवडून आल्यामुळं त्याची सत्ता इथंही आणि बारामतीतही राहिली, यामुळं कदाचित असं बोललं जात असावं. पण आता या मतदारसंघाविषयी sharad pawar पटकन भूमिका का घेत नाहीत, पटकन उमेदवार का देत नाही हे आपल्याला पाहावं लागेल. कारण इथले जे वाद आहेत, आता मो-, मोहिते घराणं असेल आणि निंबाळकर घराणं असेल, हे दोघंही, अ, आपल्या अगोदरचे पक्ष सोडून भाजपामध्ये गेले होते. म्हणजे निंबाळकर काँग्रेसमधून असतील आणि मोहिते हे राष्ट्रवादीकडून असतील. पण नंतरच्या काळात ही तेढ निर्माण होत गेली आणि या, अ, लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील इच्छुक होते, त्यांनी बऱ्याच प्रमाणात आपली तयारी सुरू केली होती, जवळपास दुसरा दौराही त्यांनी पूर्ण केला होता.
हे सगळं असताना त्यांच्याकडे तिकीट देण्यात आलं नाही, त्यामुळं वाद निर्माण झाले. सोबतच जे मतदारसंघातील आमदार आहेत त्या बऱ्याच आमदारांचाही निंबाळकरांना विरोध होता. या मतदारसंघात जे काही पाण्याचे प्रश्न, धरणांचे प्रश्न होते ते अजूनही मार्गी लागलेले नाहीत. केवळ निविदा निघताय आणि त्याचं पूर्णत्व, त्याचं प्रत्यक्ष काम सुरू होत नाही असंही बोललं जातं. आणि हाच प्रश्न पुढे करून कुठेतरी मोहिते भाजपाकडे गेले होते, पण तिकडेही हे काम झालं नाही. असं एकंदरीत जर पाहिलं तर विकास कामात सुद्धा गती कमी आहे निंबाळकरांची असं बोललं जातं. एकंदरीत जी जनभावना आहे ह्या जनभावनेचा विचार केला तर निष्क्रिय खासदार म्हणूनही त्यांच्यावर आरोप केला जातोय. आता हा जो आरोप आहे म्हणजे त्यांची जी निष्क्रियता असेल किंवा बाकी जे काही कारणं असतील हे सगळे जर पाहिलं तर त्यांना तिकीट भेटू नये असं एक सर्वसामान्य नागरिकांचं, कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं असंही बोललं जातं. विशेष करून मोहिते घराण्याचं असं म्हणणं होतं, पण ते पूर्ण झालं नाही आणि भाजपाने पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली. साहजिकच नाराज असलेले मोहिते पाटील यांचं मन ओळखून शरद पवारांनी डाव टाकला. अनेक मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या आणि आता ते लवकरच म्हणजेच आज किंवा उद्याच ते प्रवेश करू शकतात असंही बोललं जात आहे. त्यांनी प्रवेश केल्यानंतर इथलं समीकरण अत्यंत वेगळं असणार आहे, कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा जर आपण आढावा घेतला तर मोदी लाटेतही इथली जी निवडणूक होती ती वेगळी ठरली होती. इथलं जे मतांचं राजकारण होतं, विभाजन होतं, त्याचाही आपण विचार केला तर निश्चितच मोहिते पाटील कुठेतरी सरस ठरतात. आता पुन्हा एकदा ही जागा पवारांकडे आली आहे आणि पवारांचा उमेदवार म्हणून मोहिते घराण्यातले सदस्य उभे राहिले तर इथली जागा ही sharad pawar यांच्या खिशात जाऊ शकते, पक्की होऊ शकते असंही बोललं जातं. नेमकं आता madha Loksabha मतदारसंघाविषयी, निंबाळकर मोहिते घराण्याविषयी आपल्याला काय वाटतं आणि शरद पवारांनी टाकलेला हा डाव किती यशस्वी होतो याबद्दल आपली भूमिका काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.